झालेला प्रकार तर हा खूप निंदनीय आहे. कारण काल मी या ठिकाणी आपले जे लाडके मुख्यमंत्री येत आहेत यांच्या कार्यक्रमाचं पूर्ण दिवसभर नियोजन बघून, म्हणजे त्यांची हेलिपॅडची व्यवस्था असेल, मंडपाचं, त्यांचं जेवण विभाग आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठा कार्यक्रम या ठिकाणी जवळपास 80 ते 90 हजार आमच्या ह्या लाडक्या बहिणी ह्या कार्यक्रमासाठी आणण्याचं नियोजन शासनाने आणि आम्ही असं मिळून आम्ही या ठिकाणी करतोय. मला वाटतं कुठंतरी ह्या गलिच्छ राजकारणाचं म्हणजे खरंच निंदनीय आहे. कारण जे प्रकार घडले, कारण गेल्या आठवड्यामध्ये मंत्री महोदय पण दौऱ्यावरती आले किंवा परवा पण आले होते. आपण बघत असाल की आज मंत्री महोदय असतील किंवा सावंत कुटुंब असेल, या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय तानाजीराव सावंतसाहेब करतात. एक चांगल्या पद्धतीचं विकास कामाचा त्यांचा जो आराखडा आहे त्या पद्धतीनं काम चालू आहे. मग आज कुठंतरी त्यांच्यावर काहीतरी बोलायचं, मग ह्या सगळ्या विरोधकांचा उठलेला पोटसूळ असावा असं मला वाटतं. कारण हा प्रकार नेमका कशातून झाला आहे ह्याची माहिती तर आपल्याला पोलीस प्रशासनच देईल. पण पोलीस प्रशासन रात्री आलं, पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं तपास करत आहे. आता हेच बघायचं आहे, फक्त निपक्ष पोलीस प्रशासनानं हा तपास करावा. कारण जो प्रकार झाला, मला वाटतं रात्री 4 राऊंड फायर झाले, त्यातले 3 राऊंड आम्हाला रात्री पोलिसांनी दाखवले की बाबा 3 राऊंड झाले, आज सकाळी 1 राऊंड सापडला, म्हणजे 4 राऊंड. म्हणजे अजून अशी काही परिस्थिती आहे का? मग ती लोकं किती होती? ड्रेसमध्ये तर दिसत आहेत 2 लोकं, पण नेमकी लोकं किती होती? मग काय नेमकं त्यांचा उद्देश काय होता? मग हे नेमकं राजकारण धाराशिव जिल्ह्याचं कुठल्या दिशेने चाललंय? जे काय आमच्यावरती टीका टिप्पण्या होत होत्या, हे करत होते की बिहार बनवायचा, मग बिहार खरा कोण बनवायला लागलाय? देव ना करो ही वेळ विरोधकावर सुद्धा येऊ नये. कारण आज जरी आमचे राजकीय मतभेद असतील, वैचारिक लढाईही असेल, तर ह्याच्यामध्ये कुटुंबाला कोणी आणू नये असं मला वाटतं. कारण जो रात्रीचा जो प्रकार घडला त्याच्यामुळं, कारण मी इथं घरी राहतो, माझी मिसेस, कन्या आणि मी, आम्ही ह्या पद्धतीनं राहतो. त्यामुळं जो कालचा प्रकार घडला तो खूप चुकीच्या पद्धतीनं झाला. मी माझा पूर्ण विश्वास ह्या पोलीस प्रशासनावरती आहे आणि मी फक्त माझ्या पूर्ण या धाराशिव जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करेल की बाबांनो, आपण पोलिसांवरती विश्वास ठेवू, पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहेत. तर कुणीही कुठंही रस्ता रोको असेल किंवा उगाच ते निवेदन असतील, हे असल्या कुठल्याही प्रकार आपण करू नये. कारण उद्या आपले लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत आणि आपला कार्यक्रम हा यशस्वी होणार आहे, याचाच पोटसूळ म्हणून का होईना कुठंतरी खीळ बसावे, कुठंतरी लक्ष डायव्हर्ट व्हावं यासाठी सुद्धा हे केलेलं असू शकतं.
आणि हे नेमकं कशासाठी झालं हे पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने बघेल. त्याच्यामुळं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या म्हणजे Facebook, WhatsApp, electronic media, print media या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला फक्त एक सांगेल की सगळ्या कार्यकर्त्यांनी थोडा संयम धरावा आणि आपण पोलीस प्रशासनावरती ही सगळी जिम्मेदारी तपासाची देऊ, एवढीच विनंती आपल्या सगळ्याच्या माध्यमातून करतो. जय.
दौऱ्यामध्ये काय प्रकार घडला?
दौऱ्यामध्ये जे प्रकार घडले ते आपण सगळ्यांनी बघितले. साहेबांनी कुठल्या शेतकऱ्याची लायकी काढली ना, आपण ते व्हिडिओ पण बघितले असते. त्या दिवशी जो प्रकार खंडेश्वर झाला, ज्या व्यक्तीनं मागच्या आठवड्यामध्ये आंदोलन केलं तो व्यक्ती परत उद्घाटनाच्या ठिकाणी कार्यालयामध्ये आदेश जो झाला, सगळे पुरावे आहेत ना त्याच्यामध्ये. वर्क ऑर्डर कधी झाली, टेंडर कधी झालं. पण कुठलाही डॅम खचला किंवा कुठलाही डॅम दुरुस्ती करायचा असेल, हा वर्क ऑर्डर नंतर आता पावसाळा चालू आहे, कुठल्याच डॅमचं काम चालू करता येणार नाही, कुठल्याच डॅमचं काम चालू आहे. आणि ह्याच गोष्टी सगळ्या साहेब सांगत होत्या, मध्येच त्याने काढलं. बरं, ज्या वेळेस एखादा पदाधिकारी विरोधी पक्षाचा आंदोलन करतो आणि बाबा जाब हा विचारला पाहिजे, लोकप्रतिनिधी आहोत आपण 100%, पण जाब विचारायची सुद्धा एक पद्धत असते. कार्यक्रमामध्ये जाब विचारायला पिस्टल लावून यायचं, जरी लायसनधारी असलं तर पिस्टल किंवा हत्यार बाळगणं. बरं, आपण एका कॅबिनेट मंत्र्याला विचारायला जातो की बाबा हे का ते का, पण असे वेपन लावून का मग ह्याची प्रशासनानं काय नोंद घेतली, ह्याही गोष्टी बारकाव्यानं बघणं गरजेचं आहे. कारण असे जे प्रकार ह्या पुढं घडू नये अशीच माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना सुद्धा माझी विनंती राहील की हे बरोबर नाही. कारण आपण बघत असाल की सावंत साहेबाचं काम, आमचं काम, गेले 12 वर्ष झालं मी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करतोय. साहेब, आम्ही 2007-8 पासून कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय. साहेब 5 वर्ष झालं या भागाचे आमदार आहेत. आमदार म्हणून साहेबांनी केलेली कामं, ह्याही गोष्टीचा कुठंतरी विचार व्हावा. आणि विरोधाला विरोध म्हणून किंवा कुठंतरी टीका करायला आता काहीच नाही, मग कशा पद्धतीनं ह्यांना इमोशनल हे करायचं किंवा असं फॅमिलीवर हे करायचं हे योग्य नाही असं मला वाटतं.
राजकीय प्रेरित सर्व.
मे बी
पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मिनिस्टर आहेत, त्यांची सिक्युरिटी ब्रीच होते, त्याबद्दल
आता हे पोलीस प्रशासनच आपल्याला चांगलं सांगू शकेल, हे पोलीस प्रशासनच आपल्याला चांगलं सांगू शकेल. कारण कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांचा Y+ दर्जा आहे, ती कशी ब्रेक होते, त्याचे नेम काय आहेत, हे आपल्याला पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही संपर्क केला आहे का त्यांना?
नाही, या संदर्भामध्ये माझं SP साहेबांशी बोलणं झालं, DYSPंना बोलणं झालं. मी आता आपले कलेक्टर साहेब आले, मी त्यांच्याही कानावर हा विषय घातला. मला वाटतं हे सगळे मिळून विचार करतील, बघतील काय करता येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
विकासाचा मुद्दा नसल्यानेच घरावर विरोधकांकडून भ्याड हल्ला, धनंजय सावंत यांचा आरोप, घटनेची सखोल चौकशी करा.
इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.
पालकमंत्री यांच्या दौऱ्यातही बंदूक अम्ब्रेला लावून शिरकाव केल्याचा प्रकार, धनंजय सावंत यांची माहिती.
धन्यवाद.
सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी.